Good morning, welcome to my new blog. तर काय, सकाळी आता आरती चालू होणार आहे थोड्या वेळाने. तर एक जण एकदा ढोलक घेऊन, तर मजा येईल आरतीला. हे मधी मधी बोलते, मधी मधी बोलाय, मधी मधी बोलत नको जाऊ रे. फिलहाल आपले गणपती बाप्पा असे वाटतात. आगमनाचा ब्लॉग कोणी कोणी बघितला नाही, जाऊन बघा, अपलोड केलाय चॅनलवरती. एवढा भारी ब्लॉग आहे, एकदम मस्त शूट केला आहे मैंने. तर ब्लॉग आवडला असेल तर त्याच्यामध्ये कमेंट करा नक्कीच. तर फिलहाल आता आरती करूया सकाळची. हे दोघं आले. हे काय बोलते माहिती आहे? सकाळ सकाळी पत्ते खेळायचे का बोलते. पत्ते बित्ते.
गटरमध्ये टाकू का?
पत्ते खेळायचे.
गटरमध्ये टाकलेलं मी.
पत्ते खेळायचे. पत्ते नाही काय, जे बघा इथं काय आहे पाटी.
Carrom board.
Carrom खेळायचा आता. पत्ते बित्ते बंद, पत्ते बंद. पटेली पत्ते खेळायचे नाही, पहिले बोलते.
Pure technology that is built for your every sense.
हो मामा, असं करा. उठवा त्याला. राम स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू. कृमंतन केले सापडले. निळकंठ नाम प्रसिद्ध. जय देव जय देव जय. आरती ओ वाळू.
जय देव जय देव. आरती झाले आणि आता सगळे इथं बसले. टाइम बसला. मंथन ढोलक घेऊन आलता. तर फिलहाल आता गाणे लावूया. आता जेवायचा टाइम आहे, तर जेवायला बसलोय. जेवणामध्ये आहे खिचडी आणि पापड. तर खाऊया आणि मग भेटतो तुम्हाला. आलो इकडं आणि आता आम्ही बसलो कॅरम खेळायला. बच्चा पण आहे इथं. हे पण आहे माझं राजा. हे मोबाईलमध्ये गेम खेळायला आणि आपले गणपती बाप्पा. तर कॅरम खेळूया आणि एन्जॉय करूया गेम. तर हे मित्रांनो, आत्ता आत्ता जस्ट मी एक रील एक्सपोर्ट केले आपल्या बाप्पाची. तर एक्सपोर्टिंग होईल आहे. तर ती रील तुम्हाला उद्या इंस्टाग्रामवरती भेटून जाईल 12 वाजता सकाळी. 12 काय, लवकरच अपलोड करेन मी, तुम्ही बघून घ्या. सगळ्यात पहिला रील बघा. काय शो करतो? तर काय, आता टाइम आहे आरतीचा. हे पब्लिक जमा झाले हळूहळू. मामा. हाय उई करणं आपण टाइम झाला आणि आरती आता सुरू होईल थोड्याच वेळात. इथं बच्चा आहे आणि स्टाईल मम्मी हर्षल.
नाही, फिक्स पगार ऐकत नाही. रोजचे लोक किती आले ना, त्यात राहत नाहीत ते पैसे. रोजचे किती?
आहेर डॉक्टरचा राजा बोलते. नाही, आहेर गल्लीचा राजा. ए, आहेर गल्लीचा राजा खरं.
नाही, सूर्यवंशी.
वा घरी सूर्यवंशी.
आज ना सूर्यवंशी.
हाय.
मग सूर्यवंशी.
इथं फोकस मार, इथं फोकस मार. असं नाही, अंदर मार, इथं अंदर मार. हे बघ दिल.
जल्दी आप फोकस करो.
आणि अंदर मार.
कार्तिक लिहिलं इथं.
ए
ए, इकडे खुर्ची घे बाई, इथे खुर्ची.
चल.
मूर्ती.
मात्रे मान सावन मात्रे मान. जय देव जय देव.
जय देव जय देव. जय देव जय देव.
गाईज, आजचा दिवस पण संपला. तर जसं की तुम्ही बघितलं, आज जास्त काय नव्हतं, फक्त कॅरम आणि आरती बिरती दाखवली तुम्हाला. तर ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय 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 बाय.